नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभ असो किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असो, वांग्या बटाट्याची भाजी तर झालीच पाहिजे. बरीच मंडळी वांग्या बटाट्याची भाजी खूपच आवडीने खातात. आज तुम्हाला आचारी पद्धतीने वांग्या बटाट्याची भाजी जरीही दाखवत असली मी, तरीही याची करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि तुम्हाला एक स्टेप कमी करावी लागणार आहे. तरी मात्र भाजी चवीला लय भारी होणार आहे बरं का मंडळी. इथे कमीत कमी साहित्यांचा वापर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला बघा, बऱ्याचदा आपण वाटण साहित्य काढावं लागतं, नंतर ते भाजावं लागतं, यामध्ये बराचसा वेळ जातो. तर आज तुमचा वेळ वाचवणार अशी मी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग वेळ न करता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य जरी कमी असलं तरी भाजी चवीला एकच नंबर होणार आहे. चला मग करूया आपण सुरुवात. तर छान आज हिरवीगार अशी कोवळी वांगी दारावर विकायला आलेली होती. तर त्यातली बघा, वांगी बघूनच तुमच्या लक्षात येत असेल की वांगी आपली ताजी आहेत. याची जो देठाचा जो भाग आहे वांग्यांचा तो छान हिरवागार असा असला पाहिजे. आणि वांगे बघा छान कोवळी लुसलुशीत अशी आहेत. अशी वांगी आपण विकत घेताना पहा तुम्ही, ती वांगी लगेचच शिजली जातात आणि वांगी चवीला तुरट किंवा कडवट अशी लागत नाही. तर आता या टोपलीतली पूर्ण वांगी आणि बटाटा मी इथे काढून घेते. आता आपण वांग्या बटाट्याची भाजी करत असताना याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित असावं लागतं, म्हणजेच वांग्याचं आणि बटाट्याचं. तर आता तुम्ही इथे म्हणाल वांगी तर भरपूर आहेत आणि बटाटा तर एकच घेतलेला आहे. तर हो, वांग्यापेक्षा बटाटा केव्हाही आपल्याला याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, तेव्हाच ती भाजी खायला छान लागते. आता हे काटेरी वांगे आहेत तर त्याची पूर्ण आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण याची एक एक करत या वांग्यांची सुरुवातीला काटे काढून घेणार आहोत. तर आता बघा, सुरीने अगदी सहज ही काटी काढल्या जातात आणि नंतर ही वांगी आपण चिरून घेणार आहोत. तर बघा आता तुम्हाला दाखवते इथे, जे नवीन असतील त्यांच्यासाठी, नाही तर बऱ्याच जणांना तर माहीत आहे. तुम्ही म्हणाल हे काय दाखवलं, तर पण जे नवीन पहिल्यांदा करत असतील त्यांना तर पूर्ण डिटेलच दाखवावं लागतं. तर बघा हे काटे अशी मी काढून घेते. तर अगदी सहज सुरीने हे काटे आपल्याला काढता येतात. आणि हा देठावर जो हिरवा भाग आहे तो आपल्याला काढायचा नाही, कारण भाजीमध्ये हा भाग खाताना खूप छान लागतो. तर आता अशा पद्धतीने बघा पूर्ण काटे मी काढून घेतलेले आहे. परत एका वांग्याची तुम्हाला दाखवते अगदी सहज. आणि वांगी खरंच सांगते इतकी छान असं वाटत होतं आत्ताच झाडाची तोडली की काय ही वांगी. तर बघा आता याचे आपल्याला कापसुद्धा करून घ्यायचे आहेत आणि बटाटासुद्धा इथे मी सोलून घेतलेला आहे. आता सुरुवातीला बघा हा जो देठाचा भाग आहे थोडा हा मी कमी करून घेते. हा एवढा न ठेवता आपल्याला अर्धाच ठेवायचा आहे. तर हा सुद्धा अगदी सुरीने सहज आपल्याला काढता येतो. आता याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर कापही वांग्या बटाट्याची भाजी करताना आपल्याला मोठेच ठेवायचे आहेत. बघा, आतून वांगं अजिबातही किडकं नाही किंवा बियांचं प्रमाण यामध्ये अजिबातही नाही. तर आता बघा, असे फक्त मी 4 भाग करून घेणार आहे एका भागाचे. असे केल्यामुळे भाजी आपली शिजतेही छान, दिसायलाही छान दिसते आणि खातानाही खूप छान अशीही आपल्याला लागते. तर बघा, हा देठाची जी साल आहे थोडी ती तशीच ठेवलेली आहे मी. आता अशाच पद्धतीने याचीसुद्धा मी काप करून घेते. आणि आता आपल्याला पूर्ण वांग्याचे हे काप करून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. वांगी लगेचच काळी पडतात, तर त्यासाठी आपल्याला मीठसुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि तसंही ठेवू शकता पाण्यामध्ये. तर आता हे सुद्धा वांगं माझं चिरून झालेलं आहे. आता बाजूनेच मी एका भांड्यामध्ये पाणी आधीच काढून ठेवलेलं होतं. यामध्ये आपल्याला चिरून घेतलेले वांग्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. आता असेच मी वांगे चिरून घेत जाणार आहे आणि या पाण्यामध्ये टाकत जाणार आहे. आता वांगी चिरून आपली झालेली आहेत. बटाट्याचे सुद्धा काप आपण तयार करून घेणार आहोत. तर बटाटे जेव्हा आपण चिरतो तेव्हा बटाट्याचेही काप आपल्याला एवढेच करायचे आहेत, वांग्याचे जेवढे काप केलेले आहेत तेवढेच. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मोठेच काप याचे ठेवायचे असतात. तर इथे दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने याचे काप केलेले आहेत मी. तर आता राहिलेल्या बटाट्याचे सुद्धा करून घेते आणि वांगे आणि बटाटे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर इथे पाणी थोडं मला कमी वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून थोडं पाणी वाढवते, म्हणजे छान पूर्ण वांग बटाटे यामध्ये बुडल्या जातील. तर अशा पद्धतीने बघा, यामध्ये पाणी मी टाकून ठेवलेलं आहे. आता आपली पुढची तयारी होईपर्यंत हे असेच आपण ठेवून घेऊया. तर ताटामध्ये इथे बघू शकता तुम्ही साहित्य सर्व काढून घेतलेलं आहे. तर आता आपण आधी सांगितल्याप्रमाणे अजिबातही कुठलंही साहित्य भाजणार नाही आहोत, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी सुक्या खोबऱ्याचे जे काप घेतलेले आहेत, तर इथे बघू शकता पातळ असे काप आहेत, त्यामुळे तुम्हाला अंदाजे सांगण्यापेक्षा मी छोटी अर्धी वाटी एवढे घेतले तरीही चालतील. आणि चमचाभर धने घेतलेले आहेत, धनेही कच्चेच आहेत. आता सुरुवातीला आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण आलं लसूण नंतर घालणार आहोत, कारण आलं लसूण टाकल्यामुळे सुकं खोबरं आणि धने बारीक झाले नसते जास्त. तर धना पावडर वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने धने वापरायचे, यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता बारीक करून घेतलेले आहे सुकं खोबरं आणि धने. त्यानंतर इथे आलं टाकून घेतलेलं आहे. इथे 1-1 इंचाचे 2 तुकडे घेतलेले आहेत आल्याचे. आणि इथे लसूणचं प्रमाण या वांग्या बटाट्याच्या भाजीमध्ये जास्त असतं, त्यामुळे 10 ते 12 मोठ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याचे 10 ते 12 पानं घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये आलं, लसूण, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता पाणी न टाकता आपल्याला हे वाटण बारीक करायचं आहे. पाण्याचा अजिबातही इथे वापर आपल्याला करायचा नाही.
तर अशा पद्धतीने बघा हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण या मिक्सरच्या भांड्यातलं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हे वाटण एखाद्या भांड्यात काढून नंतर तेलामध्ये जर टाकलं तर ते आपल्याला टाकायला सोयीचं पडतं. म्हणजे घाईघाई वेळेवर बऱ्याचदा मिक्सरच्या भांड्याला वाटण थोडंफार तसंच राहतं. तसं होऊ नये यासाठी बघा मी असं आधी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि नंतर मग ते वापरत असते. तर आता बघा आपण भाजीला फोडणीसाठी भांड्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेणार आहोत. आता आपण जी भाजी आज तयार करणार आहोत अगदी पंक्तीतील भाजीप्रमाणे, तर या भाजीसाठी थोडं तेलाचं प्रमाण जास्त असतं. तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर थोडं कमी तुम्ही वापरलं तरीही चालेल. तर बघा आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. इथे मी 1.5 ते 1.75 पळ्या एवढं तेल टाकलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, म्हणजेच तमालपत्र टाकून घेतलेलं आहे आणि जिरा मोहरी टाकलेला आहे. आता यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते वाटण टाकून घेणार आहोत. आणि वाटण बघा साहित्य सर्व कच्चं असल्यामुळे छान खमंग असं परतून घ्यायचं. तर हे पूर्ण बघा वाटण असं छान मी या तेलामध्ये परतून घेते. छान कडकडीत असं तेल जर असलं तुमचं तर वाटण लगेचच परतल्या जातं. आता सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही कोरडे मसालेसुद्धा टाकून घेणार आहोत. तर आता बघा वाटण हे परतून मी घेतलेलं आहे. तर ही भाजी थोडी चवीला अशी तिखट असते. तर आता आपण वाटणातसुद्धा थोडा कढीपत्ता वापरलेला आहे आणि वरून पण परत 10 ते 12 कढीपत्त्याची पाने इथे मी टाकलेली आहेत. कढीपत्त्याचा सुगंध भाजीला खूप छान येतो. आता इथे यामध्ये आपण पोहे खाण्याच्या चमच्याने 1.5 चमचा तिखट टाकून घेतलेला आहे. तर तिखट थोडं मी जास्त टाकलेलं आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे इथे आणि इथे 0.75 चमचा आपण गरम मसाला टाकलेला आहे. आता हा गरम मसाला, हळद आणि तिखट तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत आपण. म्हणजे वाटणाला छान असं तेल सुटलं पाहिजे आणि छान चवीला जर तिखट भाजी असेल ना तर ती खायलासुद्धा चांगली लागते. पण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तिखटाचं प्रमाण ठेवू शकता. आता बघा हे थोडं याचं बघा परतून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि नंतर मग आपण जे वांगे बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले होते ते टाकून घेणार आहोत. तर बघा मी 5 मिनटं छान हे वाटण परतून घेतलेलं आहे. गॅसची स्पीड इथे कमीच ठेवलेली आहे आणि वाटण छान असं खमंग परतल्या गेलेलं आहे. आणि आता आपण वांग्या बटाटे जे भिजत ठेवलेले होते त्यातलं पाणीसुद्धा काढून टाकलेलं आहे. आता काप टाकून घेणार आहोत वांग्या बटाट्याचे यामध्ये आणि छान असं मिनिटभर आपण फक्त परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपण जो मसाला तयार केलेला आहे भाजीसाठी तो सर्व वांग्या बटाट्यांना एकसारखा असा लागतो आणि चवही छान लागते भाजीची.
बाजूला पाणीसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे मी भाजीसाठी. आता सगळीकडे बघा एकसारखं असं पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान ही भाजी शिजवून घेणार आहोत. जितकी छान भाजी शिजली जाईल तितकीच छान भाजीची चव आणखीनही वाढेल. तर बघा सर्व आता हे वाटण सगळीकडे लागलेलं आहे. आणि भाजीसाठी केव्हाही पाणी असं कोमटपेक्षा थोडं गरम वापरायचं, म्हणजे भाजी शिजतेही लवकर आणि चवही छान लागते भाजीची थंड पाणी वापरण्यापेक्षा. तर बघा गरजेनुसार पाणी इथे मी यामध्ये टाकून घेते. ही भाजी जास्तही पातळ अशी नसते. तर बघा मला पाहिजे तेवढं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 1 ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. आता एकदा परत छान असं पूर्ण मिक्स करून घेते मी आणि आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवून इथे 2 ते 3 मिनिटाची सुरुवातीला वाफ आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथं झाकण मी ठेवून घेतलेलं आहे आणि इथे बघा 2-3 मिनटं मी छान अशी वाफ याची काढून घेतलेली आहे. आता एकदा परत आपण छान पूर्ण मिक्स करून घेणार आहोत भाजी. आणि आता बघा भाजी अजून आपली म्हणजे शिजायची राहिलेली आहे. तर एकदा असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण आणि परत यावर झाकण ठेवून गॅसची स्पीड आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि 5 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी छान अशी शिजल्या गेली पाहिजे. जितकी छान भाजी शिजली जाईल तितकीच छान भाजी चवीलासुद्धा लागणार आहे. आता 5 मिनिटानंतर झाकण उघडून तुम्हाला दाखवते. तर बघा आता भाजी आपली छान अशी शिजल्या गेलेली आहे. वांगे तर लवकर शिजले जातात, पण यातले जे बटाटे आहेत त्यांना थोडाफार वेळ लागतो. तर आपण बटाटे आधी बघा चेक करून घेणार आहोत शिजले आहेत की नाही. तर इथे तुम्हाला कट करून मी दाखवते. तर बटाटे बघा इथं आपला छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कसुरी मेथी घालणार आहोत. तर इथं आपल्याला चमचाभर एवढंच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि लहान पाव चमचा इथे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे, म्हणजेच अर्धा टीस्पून घातली तरीही चालेल. कसुरी मेथीमुळे भाजीची चव आणखीनही वाढते. तर आता एकदा छान आपण मिनिटभर असं हे परतून घेणार आहोत आणि मग आपली ही भाजी खाण्यासाठी अगदी तयार होईल. तर आता तुम्हाला बघा इथे कमी साहित्यांचा वापर करूनसुद्धा वाटणही बघा फार मी असं जास्त केलेलं नव्हतं, तरीही भाजीचा दाटसरपणासुद्धा तुम्हाला मी दाखवते. छान बघा अशी गरम भाजी म्हणजे ताटात असल्यानंतर तुम्ही अगदी 2 चपात्या जास्तच खाल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यावर टाकून घेतलेली आहे. आता छान एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि मग आपण भाजी सर्वसुद्धा करून घेणार आहोत. तर बघा अगदी आचारी पद्धतीने पंक्तीत तयार होणारी वांग्या बटाट्याची भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे आणि भाजीला बघा तेलसुद्धा काय छान असं सुटलेलं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा वांग्या बटाट्याची भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.